हॅलो मित्रांनो, श्रीकृष्णाचे उपदेश. तीन गोष्टी कोणाचीही वाट पाहत नाहीत. एक वेळ, नंबर 2 मृत्यू, नंबर 3 गिऱ्हाईक. तीन गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. नंबर 1 खरेपणा, नंबर 2 कर्तव्य, नंबर 3 मृत्यू. तीन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये एकदाच मिळतात, ते म्हणजे नंबर 1 आई, नंबर 2 वडील, नंबर 3 तरुणपण. या तीन गोष्टी कोणीही चोरू शकत नाही. नंबर 1 म्हणजे बुद्धी, नंबर 2 चरित्र, नंबर 3 म्हणजे कौशल्य. पुरुषांचा खिसा आणि स्त्रीला मूल नसेल तर जग जगू देत नाही. माणूस मोठा विचित्र असतो. तो मरण पावलेल्या लोकांसाठी रडतो आणि जिवंत माणसांना रडायला लावतो. आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधीही करू नये. नंबर 1 खोट्या माणसांवर प्रेम, नंबर 2 खऱ्या लोकांबरोबर टाइमपास. दोन गोष्टी भावाभावांना वेगळं करतात. नंबर 1 बायको, नंबर 2 म्हणजे जमीन. तीन गोष्टी कधीही परत येत नाहीत. नंबर 1 बोललेले शब्द, नंबर 2 निघून गेलेला वेळ, नंबर 3 तुटलेला भरोसा. भरवसा त्यांच्यावर करा जे तुमच्या या तीन गोष्टी समजून घेतील. नंबर 1 हसण्यामागचे दुःख, नंबर 2 रागाच्या मागील प्रेम, नंबर 3 शांत राहण्यामागील कारण. हे तीन लोक आपल्या आयुष्यामध्ये हे तीन लोक नेहमी चिंतेमध्ये राहतात. नंबर 1 मदत करणारा, नंबर 2 प्रामाणिक, नंबर 3 मनाने खरा. बाकी चहाड्या करणारे लोक तर कुठेही फिट होतात. आयुष्यामध्ये या 5 गोष्टी कधीही तोडू नका. नंबर 1 म्हणजे विश्वास, नंबर 2 म्हणजे वचन आणि नंबर 3 म्हणजे कोणाचे मन, नंबर 4 म्हणजे नातं, नंबर 5 म्हणजे मैत्री. कारण या गोष्टी जेव्हा तुटतात तेव्हा त्यांचा आवाज होत नाही, पण दुःख मात्र खूप होते. प्रेम कधीही आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नसते, नेहमी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये साथ देण्यासाठी आणि भावनांना समजून घेण्यासाठी असते.
उशीर करू नका. वेळ नंबर 1, वेळ निघून जात आहे. नंबर 2, आई वडील म्हातारे होत आहेत. नंबर 3, तुमचं आयुष्य कमी होत आहे. नंबर 4, कधीही कोणाबरोबर काहीही होऊ शकते. नंबर 5, तुमचे आई वडील तुमच्या सफलतेची वाट पाहत आहेत, त्यामुळे जे करायचं आहे ते लवकर करा. आपल्या आयुष्यातील 5 कडू सत्ये. नंबर 1, तुम्ही प्रामाणिक राहायला सुरुवात करा. स्वार्थी आणि मतलबी लोक आपोआप दूर जातील. नंबर 2, जगाला तुमचा खरेपणा सांगण्यासाठी वेळ वाया घालवू नका. स्वतः खंबीर आणि पॉझिटिव्ह राहा. नंबर 3, जेवढं स्वतःला वेळ देताल तेवढं आयुष्यामध्ये पुढे जाताल. नंबर 4, कोण काय करत आहे, कशासाठी करत आहे, का करत आहे या अशा प्रश्नांपासून जेवढे दूर राहताल तेवढे तुमच्या यशाच्या जवळ जाताल. नंबर 5, प्रमाणापेक्षा जास्त हुशार असणे प्रमाणापेक्षा जास्त काळजीचे कारण बनू शकते, त्यामुळे नेहमी तुमच्या कामाशी काम ठेवा. नियत कितीही चांगली असली तरी हे जग तुम्हाला तुमच्या दिखाव्यावरून ओळखते आणि दिखावा कितीही चांगला असला तरी देव तुम्हाला तुमच्या नियतीवरून ओळखतो. सेवा सगळ्यांची करा, पण अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका, कारण सेवेची योग्य किंमत फक्त देवच देऊ शकतात, माणूस नाही. आयुष्य सोपं नसतं, त्याला सोपं बनवावं लागतं. कधी प्रार्थना करून तर कधी वाट पाहून तर कधी माफी मागून तर कधी दुर्लक्ष करून. फांदीवरून पडताना पानांनी खूप सुंदर म्हटले आहे, जर ओझं झालं तर आपले स्वतःचे लोक पाडून टाकतात. बदल करण्याची भीती वाटणे आणि संघर्ष करायला घाबरणे माणसाचा सगळ्यात मोठा घाबरटपणा असतो. आयुष्याचा सगळ्यात मोठा गुरु वेळ असतो, कारण जे वेळ शिकवते ते दुसरं कोणीही शिकवू शकत नाही.
जगामध्ये प्रत्येक गोष्टीचे चांगले आणि वाईट दोन परिणाम असतात. ज्यांची चांगली दृष्टी असते त्यांना सगळं चांगलंच दिसतं आणि ज्यांना वाईट पाहण्याची सवय असते त्यांना सगळं वाईटच दिसत असतं. जेव्हा घर रस्त्यावर असते तेव्हा त्याची किंमत असते. जेव्हा शेत रोडवर असते तेव्हा त्याची किंमत असते. पण जेव्हा माणूस रस्त्यावर असतो तेव्हा त्याची किंमत नसते आणि कोणतीही ओळख नसते. कुटुंब तेच पुढे जाते ज्याचा कुटुंब प्रमुख हा समजदार असतो. कोणीतरी एकदम बरोबर म्हटले आहे की पुस्तकातून शिकले तर झोप येते आणि आयुष्यातून शिकले तर झोप मात्र उडते. रडणारे डोळे कधीही खोटे बोलत नाहीत, कारण अश्रू तेव्हाच येतात जेव्हा कोणी आपलं दुःख देतं. मन श्रीमंत होतं आणि नशीब गरीब होतं. चांगले तर असतात लोक, पण नशीब खराब असतं. कोणीही जगाबरोबर लढू शकतो, पण आपल्या लोकांबरोबर नाही, कारण त्यांना आपल्या लोकांबरोबर जगायचं असतं, जिंकायचं नसतं. संस्कारांना खूप महत्त्व असते. फक्त शिकून कोणीही चांगलं माणूस बनत नाही. एका समजदार माणसाच्या तीन चांगल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नंबर 1, समजदार व्यक्ती त्याच्यापेक्षा कमजोर माणसांना कधीही कमी समजत नाही. नेहमी त्यांचा हात पकडून त्यांना पुढे नेते. नंबर 2, तो नेहमी त्याच्या चुका मान्य करतो, चुका सुधारतो आणि परत त्या चुका करत नाही. नंबर 3, समजदार व्यक्ती नेहमी योग्य वेळीच उत्तर देतो. बाकीच्या वेळी तो मात्र गप्प राहतो. नदीचे पाणी गोड असते कारण ती देत राहते. समुद्राचे पाणी खारट असते कारण ते नेहमी घेत राहते. आयुष्याचे त्याप्रमाणेच आहे. देत राहिले तर सगळ्यांना गोड वाटताल, घेत राहिले तर खारट बनताल.
महत्त्वाची गोष्ट, एका माणसाजवळ लाखो फॉलोअर्स होते, लाखो मित्र होते, पण जेव्हा तो दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला तेव्हा हॉस्पिटलच्या गेटवर फक्त त्याचे कुटुंब उभे होते. स्वतःला वेळ द्या, कारण एक जबाबदारीसुद्धा सांभाळायची आहे कुटुंबांसाठी, त्यासाठी तुम्हाला एक चांगलं आयुष्य पाहिजे तर सुरू करा तुमची मेहनत आणि काम. यशाने आश्चर्यचकित करा या जगाला, भीती दाखवून नाही, नाहीतर एक दिवस असा येईल की स्वतःला दोष देण्याशिवाय काहीही शिल्लक राहणार नाही. हे कलियुग आहे, कदर त्यांची नाही होत जे मनापासून नाती निभावतात. कदर तर त्यांची होते जे खूप जास्त देखावा करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोणीतरी खरं म्हटलं आहे, प्रेमाची हवा आणि हॉस्पिटलचे औषध आयुष्य बदलून देते. एक तर माणूस सुधारतो किंवा मरतो. नशिबाला वाईट म्हणणाऱ्या लोकांनी कधी एक गरिबाजवळ बसून त्याला विचारा आयुष्य काय असतं. बोला त्यांच्याबरोबर ज्यांना तुमच्याबरोबर बोलायचं आहे. असंच कोणाच्याही मागे मागे फिरून स्वतःला अपमानित करणे चांगली गोष्ट नाही. विश्वास खूप छोटा शब्द आहे. वाचला तर एक सेकंद लागतो, विचार केला तर एक मिनिट लागतो, समजून घेतला तर एक दिवस लागेल आणि सिद्ध करण्यासाठी पूर्ण आयुष्य लागतं. जे बरोबर असून सुद्धा बरोबर नसतात त्यांचं असणं कशाला आणि नातं फक्त नावापुरताच असेल तर रडणं कशाला. जे बदलले ते माझे नव्हते आणि जे माझे आहे ते कधीही बदलणार नाही, मग ते प्रेम असो किंवा विश्वास. रागामध्ये बोललेला एक कठोर शब्द इतका विषारी असतो की तुमच्या हजार चांगल्या बोलण्याला एका मिनिटात नष्ट करतो. कोणी आपला माणूस सोडून गेलं तर काय करावे? कोणीतरी खूप सुंदर उत्तर दिलं, आपलं माणूस कधी सोडून जात नाही आणि जे सोडून जातात ते कधी आपले नसतातच.
कडू हाये पण सत्य हाये. लक्षात ठेवा, जो तुम्हाला रडवू शकतो तो तुम्हाला विसरू पण शकतो. त्यामुळे आयुष्य हे आनंदाने जगा. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स.